जिथं तिथं बघते तुला, विसरून माझा मला जगण्याची झाली मारामारी. जिथं तिथं बघते तुला, विसरून माझा मला जगण्याची झाली मारामारी. आपलं कपल लय भारी, ट्रेंडिंग हाय आपली जोडी. आपलं कपल लय.
हे गाईज, गुड इव्हिनिंग. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर चला, आजचा ब्लॉग मी इव्हिनिंगला स्टार्ट करते. आता मगाशीच फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे पिला मी. डोळ्यावर अजून झोप आहे, कंटाळा आला आहे. ते पण गेले आहेत न्हावा खाडीला वाटतं काहीतरी. पण ब्लॉग बघायलाच भेटेल त्यांचा, कशासाठी गेलेत कशासाठी नाही. तर चला, आता आपण दिवाबत्ती करू. 6 वाजले, आता दिवाबत्ती वगैरे करू आणि मग ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. चलो, त्यांचीच टी शर्ट घातली. त्यांचे टी शर्ट घातले मी. दिवा वगैरे लावले आपण. दिवा बाहेर, तर बाहेर आपण दिवा लावून घेऊया. आता आतमध्ये इथला पण दिवा लागलाय आणि आता आपण अगरबत्ती लावूया.
बाहेरचं हे परिसर बघा, जरासं बरं वाटतंय. बाहेर कसा गारवा वारा सुटलाय. इकडे. तर गाईज, आता जस्ट दिवाबत्ती वगैरे झाली. जायचं आहे वाटतं नारपोलीला. तर आता बघू, आता ते आले का मग समजेलच, कारण का सामान आणायचं माझा मेकअपचा. तिकडे सर्व सामान आहे वहिनीकडे, तर तो घ्यायला जायचा आहे. कारण का आता निकेश भाऊंचं लग्न आहे परवा, 1 तारखेला लग्न आहे, तर त्यासाठी मला सर्व लागेल, ते आणण्यासाठी चाललं. कारण कालच्यापासून लागले पाठी, काल पण काम, आज बघू. आज तर कामाचा निमित्त काढला ना आज मी, आज माझा डोका सुटकेल. कारण का कधी बघावं तर माझं काम असतं का नुसतं काम काम काम, नुसतं कामच असतं ना, कामाचंच फोन येत असतं, मग माझा डोका फिरतं. त्यांचं काम असलं का मग ते नुसतं ऑर्डर असते का मग कामाचा निमित्त मग काम नसतं त्यांना, माझं काम असलं का काम असतं. चला आता बघत राहा कंटिन्यू ब्लॉग असंच. तोपर्यंत आता ते येईस तोपर्यंत मी तयारी करते. हे प्लाझो वगैरे घातले, आता फक्त त्याच्यावरचा कुर्ती घालायची आहे. तर चला आता आपण ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर काही आत्ताच मी कपडे घातले, आपला टॉप चेंज केला आणि हा मी मिशोवरून मागवला आहे कुर्ती सेट. कसं वाटते तुम्हाला कमेंटमध्ये. मला आवडला, जरा ढगाल बकलच आहे असा, म्हणजे फ्रिलवाल्या हात आहेत. आले दीदीकडं, कारण का सकाळपासून ती एकटीच आहे. आता जस्ट आलं ना. मच्छी बघा काय आणले, मच्छी आणली. असं वाटतंय का 4 किलोचा मासा आणायला घेतो. बघा किती बाकू बाकू आणले. आता चाललो घरी, दीदीकडे गेलतो. गाईज, निघालो आम्ही.
बंद करून चालू कर, कारण माझी
तर गाईज, निघालो नारपोलीला. आता चला पटापट जा.
ठीक आहे, चेक करते, थांब, नाही इज्जत काय ना.
आईची लाइटिंग लावायचा होता ना? हा. तर गाईज, नारपोलीला निघलो आता. त्यांना शोरमा खायचं आहे ना, मला पण शोरमाच खायचं आहे. मग अशी बोललो बर्गर पाहिजे मला, तर बर्गर नाही, तर शोरमा खायला आलो इंडिया बुल्सच्या इथं. इंडिया बुल्स कंपनीच्या इथं ते गेले आणायला. दिसत नाही ते, तिकडे आहे. चलो आपण थोडा पाणीपुरीचा स्टॉल आहे, इंडिया बुल्स कंपनी. असा माणूस मी पहिल्यांदा बघलाय गाडी बिरी बंद करून जायचं.
काय?
बहिणात अख्खा आणलं का अर्धा आणलं?
अक्का.
म्हणजे स्वतःने खाई त्याला.
टाइमपास काय जायचं दुसरा.
मग तो तो कोणला आणला?
घरी पार्सल.
किती आहे, एक का दोन आहे?
एक.
याच्यासारखं पिल्लू आहे का असला सेम?
एक आहे, एक आहे, एक आहे असा. पूर्ण भात ब्लॅक आहे पूर्ण.
एक ब्लॅक आहे.
पूर्ण ब्लॅक आहे.
भाऊ आहे, भाऊचं लक्षच नाही. आलो मी नारपोलीला. बसलं, वहिनी येतंय सामान घेऊन, तोपर्यंत बाहेर बसतोय. त्यांना ऑर्डर आहे, परत ऑर्डरला जाते. असं असतं, आम्ही आलो का ऑर्डरला, नाही तर काम येतच, काही ना काही येतच. काय काय बाथरूममध्ये बसतेस तू? काय काय माहिती, तीन वाटतं. आता मग अशी मला दे, मला दे.
मला पाहिजे सांग.
दे. कोण आहे मी? मी कोण आहे?
मग तुला माहिती आहे ना?
आतू.
नाही माहिती. बघ, बघ.
आणि शुभम काय? शुभम
मांडव.
खा नाही तर खाईन मी. दे मला. दे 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 म्हणा.
नाही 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 नाही, धर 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 धर, हात मारला, हात मारला.
दे दे.
नाही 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 बाबा, खूप खाते बाबा.
बाय, टाटा कर. मी कोण आहे? जोरान बोल. आटू. आणि माव कुठे आपली? माव येते बघायला तू? नाही आई. चल, बाय बाय. आता आलो.
बघ, बघ, आली बघ.
ए, दे मला, दे दे म्हणा, दे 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 दे.
तरी बघ.
आ आ आ आ.
ए नाही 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 नाही. हट, हट.
आता जस्ट घरी आलो आणि ते पण आता ऑर्डरला गेलेत गव्हाणला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा ना. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट.
आहों पे, बाहों पे, राहों पनाहों पे, आहों पे, बाहों पे, साहों सलाह.